हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय आठवा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. चौदावा श्लोक वाचायला सुरू करणार त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक चौदा. अनन्यचेता सततम यो मां स्मरति नित्यशः तस्याहं सुलभः पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. भाषांतर. हे पार्था, तर हे पृथेचा पुत्र अर्जुना, भगवंत म्हणतायत, जो अनन्य भावाने विचलित न होता सतत माझे स्मरण करतो त्याला प्राप्त होण्यास मी सुलभ असतो, कारण तो निरंतर भक्तियोगात रममाण झालेला असतो. तर शब्द बघूया. अनन्य चेता, अविचलित मनाने. मी शब्दशः अर्थ बघत चालले आहे. तर अनन्य म्हणजे काय? नाही अन्य, केवळ भगवान श्रीकृष्णांचीच तो भक्ती करतो आहे, इकडे तिकडे त्याचं मन भरकटत नाहीये. सततम यो माम स्मरती, तर सततम म्हणजे काय? सतत. यो माम स्मरती, जो माझे, भगवंत म्हणतायत माझे स्मरण करतो, जो सतत माझे स्मरण करतो. नित्यशः म्हणजे काय? नियमितपणे. तस्याहं सुलभः पार्थ, तर हे अर्जुना त्याला मी सुलभ, तर लभ म्हणजे लाभ आपण म्हणतो ना तसं, तर सुलभ म्हणजे त्याला मी प्राप्त होण्यासाठी अत्यंत सुलभ आहे. कसा व्यक्ती आहे हा? नित्ययुक्तस्य योगिनः, तर तो भक्त निरंतर नित्ययुक्त म्हणजे निरंतर म्हणजे नाही अंतर, त्याच्या भक्तिमय सेवेमध्ये अंतर पडत नाही, सतत तो भगवंतांशी जोडलेला राहतो, वेगवेगळ्या कार्यात तो भगवंतांशी जोडला आहे, भक्तियोगात तो युक्त आहे म्हणजेच रममाण झालेला आहे. तर भगवंत म्हणतायत या श्लोकात, जो पार्थ जो अनन्य भावाने विचलित न होता सतत माझं स्मरण करतो त्याला प्राप्त होण्यास मी सुलभ असतो, कारण तो निरंतर भक्तियोगात रममाण झालेला असतो.
तर जो इथे म्हटलंय, तर जो व्यक्ती, तर जो म्हणजे काय, त्यात असं आहे का की हाच येईल आणि तो येणार नाही, असं नाहीये. कुणीही भक्त आहे, कोणी स्त्री आहे, कोणी पुरुष आहे, कोणी गरीब आहे, कोणी श्रीमंत आहे, लहान आहे, मोठा आहे, शिक्षित आहे, अशिक्षित आहे, या देशातला आहे, त्या देशातला आहे, कुठचाही व्यक्ती असो, जो अशा प्रकारे वाग वागतो आहे, अनन्य भावाने विचलित न होता भगवंतांचं सतत स्मरण करतोय, तो काय आहे, भगवंतांना प्राप्त करतो. तर श्लोकाचे शब्द जाणून घेतले आहेत आपण. श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी या श्लोकावरची गीताभूषण टीका आहे ती वाचूया. नऊ ते तेरा या श्लोकामध्ये योग मिश्रित भक्तीचे वर्णन केल्यानंतर भगवान श्रीकृष्ण आता शुद्ध भक्तीचे वर्णन करतात. तर आता चौदाव्या श्लोकात भगवंतांनी शुद्ध भक्तीचं हे वर्णन केलेलं आहे. तर अशी ही जी शुद्ध भक्ती आहे त्याचं वर्णन भगवंतांनी सात पॉईंट सतरा मध्ये सुद्धा केलं होतं. तर सात पॉईंट सतरा मध्ये कशी काय कशी चर्चा केली होती भगवंतांनी, काय सांगितलं होतं ते वाचूया, सगळेच काढूया. सात पॉईंट सतरा हा श्लोक. तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती विशिष्यते प्रियो हि ज्ञानिनो अत्यर्थम अहम स च मम प्रियः. यापैकी जो पूर्ण ज्ञानी आहे आणि नित्य भगवत भक्तीमध्ये युक्त आहे तो सर्वोत्तम आहे, कारण मी त्याला अत्यंत प्रिय आहे आणि तो मला अत्यंत प्रिय आहे. तर आपण सात पॉईंट सतरा मध्ये बघितलं तर भगवंत त्यामध्ये काय म्हटले, असा भक्त तर काय करतो आहे, नित्ययुक्त आहे, म्हणजे तो कायम नित्य भगवत भक्तीमध्ये युक्त आहे आणि तो सर्वोत्तम आहे असं तो असं भगवंत म्हणता आहेत. तर त्याचा उल्लेख इथे श्रील बलदेव विद्याभूषण करता आहेत की भगवंतांनी अशी जी शुद्ध भक्तीचं वर्णन या आठ पॉईंट चौदा मध्ये आता करता आहेत, तर त्याचंच वर्णन भगवंतांनी सात पॉईंट सतरा मध्ये पण केलं होतं. आणि त्या सात पॉईंट सतरा मध्ये भगवंतांनी म्हटलं होतं तेषाम ज्ञानी नित्ययुक्त. तर हा ज्ञानी, तर ज्ञानी म्हणजे आपल्याला बरेचदा काय वाटतं, आपण नेहमी म्हणतो की ज्ञान योग करणारा ज्ञानी, पण इथे जे सात पॉईंट सतरा मध्ये भगवंत जो ज्ञानी म्हणत आहेत तो सात पॉईंट सोळा मध्ये ज्या ज्ञानी व्यक्तीचं वर्णन केलं होतं तो ज्ञानी व्यक्ती आहे. तर तुम्ही जर सात पॉईंट सोळा हा श्लोक बघितला तर त्यात भगवंतांनी म्हटलं होतं, हे भरतश्रेष्ठ अर्जुना, चार प्रकारचे पुण्यात्मा माझी भक्ती करीत असतात, आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. तर हा जो ज्ञानी आहे सात पॉईंट सोळा मध्ये म्हटलेला ज्ञानी, जो सात पॉईंट सतरा मध्ये त्याच्याबद्दल म्हटलंय की जो नित्ययुक्त असतो, एक भक्ती करतो, केवळ भगवान श्रीकृष्णांचीच भक्ती करतो आहे, तर तो मला प्रिय आहे आणि मी त्याला प्रिय आहे असं भगवंत म्हणत आहेत. तर ह्याचा संदर्भ देऊन श्रील बलदेव विद्याभूषण समजवत आहेत की हा जो ज्ञानी आहे, हा जो शुद्ध भक्ती करतो आहे, त्याला आध्यात्मिक ज्ञान प्राप्त झालेलं आहे, म्हणजेच तो आध्यात्मिक ज्ञानाने युक्त आहे आणि त्याने आपला भगवंतांबरोबरचा संबंध आहे तो जाणला आहे. मी भगवंतांचा दास आहे, भगवंत माझे स्वामी आहेत आणि तो भगवंतांशी आपला संबंध जाणून आता अभिधेय करतो आहे. तर आपण हे शब्द आधीच जाणले आहेत, संबंध, अभिधेय आणि प्रयोजन. तर अभिधेय म्हणजे काय? भगवंतांशी असणारा संबंध जेव्हा आपण जाणतोय तर भक्त आपल्याला शिकवतात की पुन्हा हा संबंध जो मी विसरून गेलो होतो आणि या भौतिक जगतात सुखी होण्याचा प्रयत्न करतो आहे मी, मात्र जिथपर्यंत मी भगवंतांशी पुन्हा जोडलं जात नाही मला काही सुख प्राप्त होणार नाही, हे जाणून भक्ती करणं, भगवंतांशी पुन्हा जोडला जाण्याचा प्रयत्न आहे, विधी आहे, तो म्हणजे अभिधेय आहे. म्हणजेच तो काय करतोय, वेगवेगळ्या प्रकारे भगवंतांच्या सेवा करतो आहे. तर हे सगळं करतो आहे, प्रेमाने करतो आहे, भक्तिभावाने करतो आहे. तर त्यावेळी भगवंतांची सेवा करणे हाच केवळ त्याचा उद्देश असतो. आणि प्रयोजन काय असतं, ध्येय काय आहे, काय प्राप्त करायचं आहे, तर हा भक्त आहे तो जाणतो की मला भगवान श्रीकृष्णांच्या चरणांप्रती प्रेम भक्ती प्राप्त करायची आहे. तर अशा या शुद्ध भक्ताबद्दल इथे चर्चा आहे, जो अशा तऱ्हेने अविचलित मनाने सतत भगवंतांचं स्मरण करतो, नित्यशः करतो. तर भगवान श्रीकृष्ण म्हणताहेत की भक्ताने केवळ माझ्या चेतनेतच राहिले पाहिजे. या चौदाव्या श्लोकाचे पहिले शब्द आहेत बघा, अनन्य चेतः. तर त्या भक्ताने कर्मयोग, अष्टांग योग यासारख्या इतर मार्गांनी स्वर्ग स्वर्गप्राप्ती, मोक्षप्राप्ती या गोष्टींनी भ्रमित होऊ नये. तर इथे कुठे त्याला आकर्षण वाटू नये. त्यांनी जाणावं की मला केवळ भगवंतांच्याच चेतनेत राहायचं आहे. तर <clears throat> भगवान श्रीकृष्ण या श्लोकात म्हणत आहेत की भक्ताने केवळ माझीच इच्छा केली पाहिजे. म्हणजेच त्यांनी काय केलं पाहिजे, केवळ भगवान श्रीकृष्णांचीच अनन्य भक्ती करत, भगवंतांची प्रेमाने सेवा करत भगवत प्राप्तीची अभिलाषा इच्छा ठेवली पाहिजे आणि भगवंतांना संतुष्ट करण्यासाठीच त्याने प्रत्येक कार्य केलं पाहिजे. तर असा भक्त अशा भक्ताने रोज नियमितपणे भगवंतांचा जप करणं आणि विग्रहांची सेवा करणं आणि निरंतर भगवंतांचं स्मरण केलं पाहिजे. तर हे सगळं श्रील बलदेव विद्याभूषण यांनी सांगितलं आहे. तर हे समजवताना वैष्णवाचार्य समजवतात की शुद्ध भक्त एका पाठोपाठ एक भगवंतांच्या सेवेत मग्न असतो, म्हणजे एक सेवा संपली का दुसरी सेवा असं तो करत राहतो. तर असा भक्त प्रत्येक कार्य भगवंतांच्या संबंधित करत असतो आणि कार्य करताना भगवंतांना संतुष्ट करणं हीच एक भावना असते. स्वतःच्या तृप्तीचा हा भक्त आहे तो विचार करत नाही. <clears throat> भगवान श्रीकृष्णांची जेव्हा तो सेवा करतो तेव्हा भगवंत दिव्य आणि त्यामुळे दिव्य सेवेत राहिल्यामुळे या भक्ताला दिव्य सुख प्राप्त होतं, त्याला शाश्वत आनंद प्राप्त होतो. तर असा हा भक्त भगवंतांची जेव्हा सेवा करतो आहे त्याबद्दल भगवंत काय म्हणत आहेत की त्यांनी कशी माझी सेवा केली करतो आहे तो जर जो अनन्य भावाने विचलित नव्हता, सतत माझे स्मरण करतो आहे, सततम, आणि म्हटलं आहे नित्यशः. तर ह्याच्याबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण म्हणत आहेत की त्याने काळ, देश, शुद्धीचा विचार न करता भगवंतांचं स्मरण केलं पाहिजे असं भगवान श्रीकृष्ण या श्लोकात म्हणत आहेत. तर काळ म्हणजे काय आहे, कुठच्याही काळी म्हणजे प्रत्येक क्षणी, कुठच्याही दिवसभरातली कुठचीही वेळ असो त्यांनी भगवंतांचं स्मरण करावं. मग नंतर देश म्हणजे ठिकाण, कुठच्याही ठिकाणी तो भगवंतांचं स्मरण करू शकतो. आणि तिसरं म्हटलं आहे शुद्धीचा विचार न करता, म्हणजे कुठच्याही अवस्थेत व्यक्ती भगवंतांचं स्मरण करू शकतो. तर कुठच्याही ठिकाणी म्हणजे अगदी बाथरूममध्ये सुद्धाही आपण कपडे धुतो आहे, स्नान करतो आहे, तर त्यावेळीही आपण भगवंतांचं नाम घेऊ शकतो, भजन गाऊ शकतो, कीर्तन करू शकतो, गुणगुणू शकतो. तर ह्या म्हणजे इथे म्हटलंय ना की काळ, ठिकाण, शुद्धीचा विचार न करता भगवंतांचं स्मरण करणं हे जास्त विशेष महत्वाचं आहे. तर ह्यासाठी एक वैष्णवाचार्य एक कथा सांगतात की एकदा एक व्यक्ती आहे तो दोन नंबर करण्यासाठी एका बाजूला झाडांमागे गेला होता आणि तो सतत राम नामाचा जप करत होता. तर त्या झाडांच्या पुढच्या बाजूने, दगडांच्या बाजूने हनुमानजी जात होते आणि त्यांच्या कानावर राम राम असे शब्द पडले. राम नाम कोणीतरी म्हणत आहे हे ऐकून हनुमान खूप खुश झाले. जाऊन बघितलं तर एक माणूस टू नंबर करत होता. हनुमानाला खूप राग आला आणि त्यांनी काय केलं, त्या माणसाला लाथ मारली. अरे, टू नंबर करत असताना रामांचं नाव घेतो आहे, प्रभू श्री रामांचं, अयोग्य वाटलं त्यांना. आणि असे हे जे हनुमानजी आहेत ते पुढे प्रभू श्री रामचंद्रांना भेटायला गेले. तर प्रभू श्री रामचंद्र अशा रीतीने बसले होते की त्यांच्या पाठीवर मारल्याच्या खुणा आहेत असं हनुमानांना दिसलं. तर भगवंतांना विचारलं हनुमानाने की भगवंता, हे काय झालं तुमच्या पाठीवर? तर भगवंत म्हटले, तू लात मारली. तर हनुमान म्हटले, मी मी तुम्हाला कसे काय लात मारेन? तर प्रभू श्री रामचंद्रांनी उत्तर दिलं की तो माणूस तू माझ्याकडे येताना ज्या माणसाला बघितलंस तो माझ्या नामाचा जप करत होता आणि तू त्याला लाथ मारलीस. तू इतका प्रचंड, तुझी लाथ तो सहन तरी करू शकला असता का? आणि म्हणून तुझ्या लाथेचा जो आघात आहे तो मी माझ्या अंगावर घेतला. तर ही कथा सांगून वैष्णवाचार्य समजवत आहेत की भगवंतांचं नाव आपण कुठेही घेऊ शकतो. अगदी स्नान करतानाही जर भगवंतांचं नाम घेतो आहोत तर ते जल आहे, पाणी आहे, ते सुद्धा हरिनामाने पवित्र होतं. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत अर्जुनाला की त्याने मला सर्वात प्रिय असं मानून माझं स्मरण करावं. तर असा व्यक्ती जेव्हा वागतो आहे, अनन्य भावाने विचलित न न होता सतत माझं स्मरण करतो आहे, तर तो व्यक्ती मला अगदी सहजतेने प्राप्त करू शकतो. तर भगवंत म्हणत आहेत पुढे की मी सर्वज्ञ आहे. कोणता व्यक्ती माझी प्रेमाने सेवा करतो आहे हे मी जाणतो, प्रत्येकाच्या हृदयात बसलेलो आहे मी. तर असा हा जो भक्त आहे तो कर्मयोग आणि अष्टांग योग किंवा इतर विधी करताना प्राप्त होणाऱ्या अडचणींचा अनुभव करत नाही. तर असा हा व्यक्ती आहे तो कर्मयोगात जसं यज्ञ वगैरे केला जातो, अष्टांग योगामध्ये प्राणायाम करणं, इंद्रियांना आवरून घेणं, ध्यान करणं अशा गोष्टीत गुंततच नाही. भक्तीमध्ये हा व्यक्ती आहे तो काय करतो आहे, भगवंतांच्या विविध छोट्या छोट्या सेवा करतो आहे. त्याला काही कर्मकांड वगैरे करायची आवश्यकताच नाहीये. तर वैष्णवाचार्य समजवतात की भगवंतांसाठी आपण अनेक साऱ्या सेवा करू शकतो. अगदी भगवंतांसाठी फुलं झाडं लावणं आहे, फुलं घेऊन भगवंतांना अर्पण करणं आहे, भगवंतांना दंडवत करणं आहे, स्वयंपाक करून भगवंतांना नैवेद्य दाखवणं आहे, आपल्यात जे काही कलागुण आहेत ते भगवंतांच्या सेवेत लावणं आहे. ते अशा रीतीने आपण भगवंतांच्या सेवा करू शकतो आणि भगवंतांच्या दिव्य संगात सदैव राहू शकतो. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की जरी या श्लोकात सांगितलं आहे की असा अनन्य भक्त मला प्राप्त करतो, भगवंत म्हणतात ना की अशा त्याला प्राप्त होण्यास मी सुलभ आहे, तर अशा असा अनन्य भक्त मला प्राप्त करतो, परंतु खरं तर मी त्याची प्राप्ती करतो, तर त्या भक्ताची प्राप्ती मी करतो. असं का बरं भगवंत म्हणतायत? भगवंत म्हणतायत की मला त्या भक्ताचा विरह सहन करता येत नाही आणि म्हणून त्या नित्य भक्ती करणाऱ्या, अनन्य भावाने विचलित न होता माझं सतत स्मरण करणाऱ्या भक्ताच्या समोर मी स्वतःला प्रकट करतो. मी त्याच्यासाठी सुलभ आहे, कारण मी त्याच्या सगळ्या अडचणी नष्ट करतो. त्याची साधना आहे, भक्तिमय क्रिया आहे, ती सुद्धा मीच पूर्ण करतो. तर असा जो महान भक्त आहे, शुद्ध भक्ती करणारा भक्त आहे, त्याला भगवंत पण मदत करतात. हा मुद्दा समजवताना वैष्णवाचार्य सांगतात की भक्त आहे तो भगवंतांना जिंकून घेण्याचा प्रयत्न कधीच करत नाही. भक्ताचे विचार काय असतात? मला भगवंतांची प्रेममयी सेवा करायची आहे आणि याद्वारे भक्त आहे तो भगवंतांना आकर्षित करतो. तर भगवंतांची सेवा करण्याचा जो निस्वार्थी भाव आहे तो भगवंत बघतात आणि त्याच्यावर कृपा करतात.
श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात, मुंडक उपनिषद तीन पॉईंट दोन पॉईंट तीन हा श्लोक म्हणतो की यम एवैष वृणुते तेन लभ्यस तस्य एष आत्मा विवृणते तनुस्वाम. अर्थात अशा व्यक्तीला भगवंत प्राप्त होतात ज्याची निवड भगवंत स्वतःच करतात. भगवंत स्वतःच स्वतःचे स्वरूप त्या भक्तापुढे प्रकट करतात. तर भगवंत तर हृदयात आहेत आणि ते भक्ती भक्त आहेत आणि ते स्वतःच त्या व्यक्तीची निवड करतात आणि स्वतःचे जे स्वरूप आहे ते या भक्तासमोर प्रकट करतात. तर जसं दहा पॉईंट दहा हा श्लोक आहे, तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकम. तर जेव्हा भगवंत बघता आहेत की हा व्यक्ती माझ्या माझी भक्ती करण्यामध्ये सतत मग्न आहे, प्रीतिपूर्वक भक्ती करतो आहे, तर भगवंत म्हणतात पुढे ददामी बुद्धी योगम तम येन माम उपयांती ते. तर अशा भक्ताला मी अशी बुद्धी देतो जेणेकरून तो माझ्याकडे येईल. <clears throat> तर भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हा जो भक्त आहे ज्याची मी चर्चा करतो आहे तो भक्त कशा प्रकारचा व्यक्ती असतो? तर असा भक्त आहे जो अनन्य भावाने विचलित न होता माझं चिंतन करतो आहे. तर त्याची इच्छा आहे की तो भविष्यात मला भेटू इच्छितो आणि तो म्हणून भगवंतांची प्रेमाने भक्तिमय सेवा करत असतो. बाकी हा भक्त आहे तो स्वतःच्या सुखाचा विचार करत नाही, भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी तो प्रत्येक कार्य करत असतो. तर अशा प्रकारे आपण या चौदाव्या श्लोकावरची श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण केली आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.